आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की Marathwada मध्ये मोठ्या प्रमाणात पूर आलेला होता आणि त्या पूरग्रस्तांना मदत करण्याच्या दृष्टीने आता शिंदेच्या शिवसेनेने पावलं टाकलेली आहेत. त्यांना मदत पाठवली जाणार आहे. याच संदर्भातला आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, बघूया.
दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाकडून पूरग्रस्तांना मदतीचा हात देऊ केला गेलेला आहे आणि त्यांची मदत ही ट्रकच्या सहाय्याने पूरग्रस्त भागात पाठवली जाणार आहे. आणि त्यासाठी आपण पाहतोय की ट्रक सध्या नेस्को संकुलात सज्ज ठेवण्यात आलेले आहे, जिथे सध्या शिंदे गटाचा दसरा मेळावा पार पडतोय. मदतीचं तोरण हेच शिवसेनेचं धोरण अशा आशयाचे बॅनर या सगळ्या ट्रकवरती लावण्यात आलेले आहेत आणि भली मोठी ट्रकची रांग सध्या नेस्को संकुलात इथे लागलेली आपल्याला दिसून येते. सध्या नेस्को संकुलात Eknath shinde गटाचा दसरा मेळावा पार पडतोय आणि या पार्श्वभूमीवर तमाम शिवसेनेचे नेते सध्या संकुलात आहेत. Eknath shinde हे सुरुवातीला इथे येतील आणि त्यानंतर हिरवा झेंडा दाखवतील आणि या सगळ्या ट्रकना Eknath shinde हे पूरग्रस्त भागात मार्गस्थ करतील. सांगितलं जातं की जवळपास 26 गोष्टी असलेलं एक किट या ट्रकमध्ये ठेवण्यात आलेले आहे आणि ते संपूर्ण पूरग्रस्त भागांना हा मदतीचा हात शिवसेना शिंदे गटाकडून देऊ केला जाणार आहे. एक व्हिडिओ जर्नलिस्ट Krishna kapre Sachin ghad, ABP majha, Mumbai.